जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा असणार आहे श्री हिंगलाज मेटल यांचा पार्ट टू. आज मी तुम्हाला स्टेनलेस स्टील आणि थोडीशी ॲल्युमिनियमची काही व्हरायटी दाखवणार आहे. सर्व व्हरायटी दाखवणं खरंच शक्य नाही आहे. हे खूप मोठं शोरूम आहे, म्हणजे तुम्हाला ना ते फिरता फिरता चक्कर येईल एवढे मोठं शोरूम आहे. तर पहिला पार्ट पाहिला असेल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. तरीही तुम्हाला मी आत्ताही हे सांगू इच्छिते की जे काही किमती असणार आहेत त्या तुम्हाला पी डी एफ स्वरूपात सेंड होतील अगदी पर्सनली. तुम्ही जेव्हा यांना कॉन्टॅक्ट कराल तुम्हाला ते किमती नक्कीच सांगतील. काय काय आहे?
ऑल भांडी and home appliance, cooker, mixer, white metal, तांबा पितळची भांडी सर्व प्रकारची होलसेल दरात उपलब्ध होईल.
ओके. आता हे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सर्व्हिस करता की फक्त इथंच यावं लागेल खरेदी करायला?
तर फक्त इथंच यावं लागेल, कारण कसं आहे, त्यात व्हरायटी लई असल्या कारणानं त्याच्यात तुम्ही चॉईस करून घ्यावा लागते.
हं. ओके.
आता एका आयटममध्ये जवळजवळ दहा दहा वीस वीस साईजेस असतात, हे सगळं बघितल्याशिवाय कळत नाही फोटोवरनं.
हं. ओके. बरं, म्हणजे आता जी काही खरेदी करायची असेल ते इथे येऊ शकतात लोकं.
हो हो हो
हां, तर ऑनलाईन आता कुणी संपर्क करूच नाही की ऑनलाईन काही मिळेल का?
होय होय ऑनलाईन.
तर हे जे काही तुम्ही आता दर असणार आहेत, आता आम्ही जे काही भांडी बाहेर खरेदी करतो त्यापेक्षा तुमच्यात काय यावं, म्हणजे काय इथं?
हो, आपलं कसं आहे, सगळं डायरेक्ट कंपनी टू ॲग्रीमेंट आहे मॅम.
हं. हं.
त्यामुळं आपण जे काय परचेस करतो तो डायरेक्ट कंपनीवरनं माल येतो, त्यामुळं आपल्या दरात आणि मार्केटच्या दरात भरपूर फरक पडतो. जरी भरपूर म्हणण्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्के जवळपास कमीत कमी, त्याच्यापेक्षा एक्स्ट्राच पडणार, तर तेवढा आमचा अनुमान आहे.
ओके. ओके. असं काही आहे का की आम्हाला एवढ्याच रुपयांची खरेदी केली तर आम्हाला डिस्काउंट मिळणार आहे की आम्हाला एकही वस्तू मिळणार आहे?
नाही, असं नाही. आमचं कसं आहे, होलसेलची रेट जे कंपनीची रेट ठरलेली असतात त्याच रेटनं आपण इथं व्यवसाय करतो आणि तोच रेट सगळ्यांना लावतो.
हं. हं.
त्यामुळे एकाला एक एकाला एक हे पद्धत आपण ठेवलेली नाही बाबा, सगळ्यांना एकमेव रेटमध्ये द्यायचं.
मग हां, एक वस्तू घेऊ शकतो आम्ही. आम्ही एक वस्तू घेतली तर आम्हाला रेट तोच लागणार आहे.
हो हो हो, तोच तोच लागणार. भले तुम्ही शंभर घ्या, एक घ्या, रेटमध्ये एकच रेट राहणार आणि फिक्स रेट राहणार.
बरं. आता जर तुम्हाला संपर्क करायचा म्हटला तर व्हॉट्सअप आणि कॉलिंग दोन्हीही करू शकतोय.
हो, दोन्ही दोन्ही करू शकता.
ठीक आहे. तुम्ही आम्हाला आज काही किमती सांगणार आहात का? थोड्याफार भांड्यांचे वगैरे किमती सांगाल?
हो, सांगू ना, सांगू.
ओके, ठीक आहे. थोडं दाखवा. ताई, आपण सेकंड फ्लोअरला आलो ना?
नाही, हा थर्ड फ्लोअर आहे.
ओके.
असं फोर्थ फोर्थ मंजिलचे दोन आहेत.
ओके. आता इथं हे तर खूप असं काही काही दिसते मला.
हा, हे स्टील टोप आहेत.
हे दाखवा जरा मला असं लांबून. हां.
ह्यामध्ये ऑल साईज मिळतील. कमीत कमी एक तीस साईज असतील ह्यामध्ये आणि व्हरायटी तीन येतील.
हं, हं, हं.
एक तरी जाड आणि पातळ ह्यामध्ये किंवा इंडक्शन बेस वगैरे असं वेगवेगळी फ्लॅट येतील, राऊंड येतील.
ओके. हां. ओके. आता आता ह्याचा काय रेट येणार आहे? हे किती आहेत?
kg प्रमाणे
kg प्रमाणे. कसं kg आहे असं काही आत्ताचा आत्ताचा दर?
एक तीनशे रुपये kg आसपास.
ठीक आहे. म्हणजे एक हे आम्हाला भांडं किती kg बसतं ते एक?
ह्या असं नाही सांगू शकणार, कारण खूप व्हरायटी वगैरे आहे त्यानुसार.
असं नाही का? ओके. आता हे जम्बो पण आहेत बघा हे.
हम्म, ते पण वेटवर.
हां, खूप मोठे मोठे पण आहेत. हे बघा, आता इथं थोडंसं अंधार आहे त्याच्यामुळे हे खूप जम्बो आहेत. आणि अगदी लहानात लहान तुम्हाला पाहिजे असेल ना तेही आहे.
आहे, त्याचं डिपार्टमेंट वेगळं आहे मग.
ह्याचं का?
हां, लहान साईज.
ओके, मग आपण ह्या डिपार्टमेंटला काय पाहणार आहोत?
यामध्ये कॉपर आयटम वगैरे पाहिजे असतील तर हे, हां वगैरे त्यामध्ये पण व्हरायटी येतील, एक दोन व्हरायटी येतील आणि साईजेस येतील.
हां ते हां किटली. ओके, म्हणजे लहान साईज कुठे कुठे अर्धा लिटरपासून ते अगदी पन्नास लिटरपर्यंत आहेत.
अर्धा लिटरपासून पुढं पन्नास लिटरपर्यंत.
म्हणजे ह्याचे पण के जीप्रमाणे दर आहेत.
हो,
तुम्ही तरी के जीचा तुम्ही दर काय म्हणालात का असं?
हे दोनशे सत्तर आसपास वगैरे असं.
दोनशे सत्तरच्या आसपास के जी. ओके. काय?
हॉटेलसाठी किंवा कॅटरससाठी वगैरे लागणारे साहित्य.
ओके, हे बघ शिवांश, तर हे लोखंडामध्ये असेल.
हो,
ह्याचे दर लोखंडाचे कसे जातात?
के जी प्रमाणे
के जीप्रमाणे. लोखंडाचे कसे आहेत के जी?
एकशे दहापासून पुढं.
एकशे दहापासून के जी पुढे. ओके. तर हां, हे टिफिन जे आहेत हे कसले आहेत? म्हणजे खूप मोठ.
हे ट्रॅव्हलिंगचे वगैरे, त्यामध्ये प्लेट, विदाऊट प्लेट किंवा विथ प्लेट असं येईल.
ओके, आणि हे खूप मोठे आहेत मला वाटते, हो ना?
हम्म.
हा साईज मोठे आहे. बापरे, हे दाखवता दाखवता मला तर असं वाटतंय मला चक्कर येईल. हे हंडी आहेत का?
नाही, हे देवपूजेसाठी वापरण्यात येणारं भांडं, पूजा गंगा.
हो का? दाखवा बरं काय आहे नक्की. म्हणजे हे स्टीलमध्ये आहे?
त्यामध्ये चार साईज येतील. हो, स्टीलमध्ये.
ओके, मस्तच आहे हे. थोडेफार का रेट सांगा, लोकांना एक आयडिया येऊन जाते की आम्ही इथं का यावं आणि आम्हाला ह्या रेटचं एक म्हणजे कसं होतं की बाकीच्या दुकानांशी ते कम्पेअर करतात, थोडंसं रेटचं एक आयडिया आली तर बरं होतं.
हे मेन कसं असतं, के जीवर असतं, फिक्स प्राईज वगैरे आम्ही सांगू शकत नाहीये.
हां, ओके.
एक कमीत कमी एक शंभर दीडशेपासून पुढं असं येईल.
ओके, शंभर दीडशेपासून पुढे. ह्याच्यात पण साईज आहेत का लहान मोठे?
हां, ह्यामध्ये एक चार साईज मिळतील तुम्हाला.
आणि ही कढाई दाखवा मला, केवढी मोठी कढाई आहे.
ह्यामध्ये साईजेस आहेत.
ओके, एक कढाई घ्या हो, ही एक कढाई घ्या यातली.
स्टार्टिंग ह्यामध्ये दोन व्हरायटी मिळतील, एक तरी हँडलवाले येणार,
एक मिनिट. हँडल आणि Without handle.
विदाऊट हँडल. ह्या दोन्हीमध्ये साईजेस मिळतील.
ओके, तरी कमीत कमी साईज जे असतात काय म्हणतात तीही असेल ना?
हां, ही स्टार्टिंग सेम, दोन्ही एकच साईज आहे, के जीवरच.
आता ह्याचे पण रेट के जीवरच आहेत. मला सगळेजण म्हणतात की तुम्हाला रेट विचारलं काय होते, काय करायचं आम्ही जाऊन तिथं.
नाही, ते इथं आल्याशिवाय लक्षात येणार नाही.
हे बघा, मी सगळ्यांना सांगते, हे बघा हे रेट सांगत नाहीयेत. <laughs> हां, म्हणजे तुम्हीच मला रेटच्या पाठीमागचं एक गोष्ट.
हे कसं के जीवर के जीवर असल्यामुळे हे एवढे आयटम आहेत आणि एवढं आमच्या लक्षात ठेवता येत नाही आहे आणि पर पीसचं वेट सेम येत नाही, त्यामुळे तुम्हाला इथंच यायला लागेल.
हां, पर थोडाफार kg rate आसपास तरी सांगा.
kg rate सांगा ना, हे वाढू द्या की तुमचे वेट वाढू द्या.
एक दोनशे नव्वद पासून पुढं जर ॲल्युमिनियम मध्ये कढाई वगैरे पाहिजे
के जी
हां हां, ॲल्युमिनियममध्ये.
असेल तर. हो,
हां, तर स्टीलमध्ये पण मिळते का कढाई?
दोनशे नव्वद रुपये किलो.
हा स्टीलमध्ये कढाई वगैरे सगळं मिळेल ना.
ओके, त्याचे रेट्स वेगळे पडणार आहे.
हा, वेगळी पडते. नॉनस्टिकमध्ये वगैरे पाहिजे असतील तर तेही आहेत. हा
हां, नॉनस्टिक ठीक आहे.
हा नॉनस्टिकमध्ये पातेली, कढाई, सॉसपॅन, फ्राय पॅन वगैरे.
अरे वा, हे छान आहेत. ओके, ते पण आहे. हां, आतमध्ये दाखवा थोडं. हे बघा, मस्त आहेत. आणि हे I think याचं फिनिशिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे.
ते बाळाच्या जावळासाठी,
किंवा बड्डेसाठी आपण
कितीच आहे ते? खाली घे, खाली घे ते.
ते बाळाचं जावळं काढते ना, ते फॅन्सी आयटम आहे.
हां हां, कितीच आहे हे?
काढून बघा त्यातनं बाहेर.
पाच पीसचा सेट येतो असं छोटे
पाच पीसचा सेट आहे.
कितीच आहे हे?
छोटे.
किती कितीला बसणार आम्हाला सेट?
एकशे नव्वद रुपयाला बसणार हा.
एकशे नव्वद ते दोनशे.
अरे वा, गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे हे.
हा, बाळ बाळाच्या जावळा काढण्यासाठी.
बर्थडे गिफ्ट
मस्त मस्त, गिफ्टिंग सेट भारी आहे.
हे बघा, हे कप आणि ट्रे देतो.
काय आहे?
कप आणि ट्रे स्टीलचं, स्टील आणि स्टीलचे कप आणि हा तुम्ही पटशीला बघा तिथे पण
कप आणि ट्रे स्टीलमध्ये, ते पण गिफ्टिंगसाठी भारी आहे. ओके, कप आणि ट्रे हे कितीपर्यंत जातं?
ट्रे. ह्यात वेगवेगळ्या एक दीडशे रुपये ते लावून दोनशे रुपये बसते.
ओके, दीडशे दोनशे, दीडशे दोनशे.
काढून हे काढून बघा पाहिजे असलं.
अरे वा, मस्त आहे बरं का हे. काय हे गिफ्टिंग जर केलं तर माणसांना वाटेल की हजार रुपये दिले का काय, <laughs> है ना?
किती कसा पडतंय ते
भारीच.
ऑइल पोट वगैरे.
हां, हे कितीचे?
हे दोनशे चाळीस. कितीला एक पडतंय बघ.
ओके, हे पण छान आहे बघा. चा
आर्ट वगैरे त्यामध्ये पण व्हरायटी आहे. एक तीस रुपयापासून कमीत कमी अडीचशे रुपयेपर्यंतची रेंज आहे.
बापरे, हे तुम्ही जर असलं संक्रांतीला वाण दिलं तर केवढे खुश होतील माणसं बा. एवढं स्वस्त, एवढं स्वस्त. हां, हे काय परात?
हे फक्त शंभर रुपयाला बसते.
अरे वा, काय सांगताय हे?
ते आहे ते आहे की असं.
तिकीट का बरं शंभरला?
नाही नाही, पण ते हे आहे एकदम हलके आहे.
हा, लाईट वेट आहे.
ते ह्याचं असं तरी आपण तुम्ही सपोज कसं असं हे दाबता ना तरी ते असं
गिफ्टसाठी वगैरे चालेल, रिटर्न गिफ्टला वगैरे.
पण हे छान आहे की शंभरला म्हणजे.
दाबल्यासारखं आहे.
आणि साईज पण मोठी आहे.
हलपणा तरी.
हा,
<laughs> शॉकिंग आहे बाबा हे, शॉकिंग आहे. आणि हे हां,
हे हे पण शंभर रुपयेपर्यंत बसेल.
आणि तुम्हाला हे बघा, आता संक्रांतीला वगैरे जेव्हा तुम्ही वाण देता तेव्हा हे इकडे फिरवा जरा. हे तुम्हाला असं ना संक्रांतीसाठी खूप छान आहे बघा, म्हणजे तुम्ही वाण देऊ शकता. हे भारी आहे कारण ह्यांनी ऑल पॅक करून ठेवलेलं आहे ते. आणि रेट म्हटला तर तुम्ही तुम्हाला हे परवडेल संक्रांतीला वाण द्यायला, म्हणजे एक टिकाऊ वस्तू आणि तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. हे पण आहे बघा डबे छोटे छोटे तुम्हाला द्यायला संक्रांतीसाठी वगैरे. तर हे नगावरती नाही आहे काय? नगावरती, नगावरती किती न हे न बसणार आम्हाला छोटा?
होती एक तेरा चौदा रुपयापासून पुढे येईल ही साईज.
तेरा चौदा रुपयांपासून बघा, म्हणजे संक्रांतीला बाकीचं काहीतरी काच वगैरे देण्यापेक्षा हे भारी आहे. आणि तर मगाशी तुम्हाला मी I think काय ह्याच्यात दाखव, तांब्यामध्ये दाखवलं, तर हे स्टीलमध्ये आहे बघा. कॉपरमध्ये दाखवलं, हे स्टीलमध्ये.
कॉपर, ॲल्युमिनियम.
असं दाखव, असं दाखव,
ॲल्युमिनियम नाही.
मग
स्टील. Okay done. काय आहे हे?
पिंच.
खाली पण पिंप.
हा, ह्यामध्ये पण साईज आहे.
पण हे पिंपचे
एक पाच लिटर पासून पुढं आहे, एक पंचवीस तीस लिटर पर्यंत मिळेल.
पाच लिटरपासून पंचवीस ते तीस लिटरपर्यंत.
पण ह्याच्या ह्याचा आकार वेगळा आहे ना हो?
हो, प्लेन पण आहे साईज.
हां, म्हणजे हां,
हे आपलं रेग्युलर.
हा, रेग्युलर.
आणि हे थोडे फॅन्सी आहेत आता थोडंसं जमाने के साथ साथ.
याचं रेट वजनानुसारच.
हा,
हे डबे आहेत का हो ताई?
नाही, इडली वेसल.
मग इडली वेसल.
हॉटेल, हा, हॉटेलसाठी वगैरे लागणार.
आणि हे
हे मसाला पेटी हॉटेलची
अय्या किती छान आहे ते. म्हणजे त्याच्यामध्ये कंपार्टमेंट आहेत का आतमध्ये?
आहे.
ओके. त्याचं एक उघडा बरं ते. हॉटेलसाठी आहे ना?
हो,
हां, इडलीचं पण हॉटेलसाठी मोठं आहे.
जास्त.
या साईडला या इकडं जरा अंधार पडतोय सगळा.
यामध्ये पण साईजेस येतात.
हां,
हे सहा ह्याचं आहे, त्यामध्ये नऊचं किंवा बाराचं मिळेल.
ओके. मग ह्याचे पण रेट तुमचे के जीवर आहेत का?
kg प्रमाणे.
पण हे आम्ही घरी पण यूज करू शकतो हे मोठे ह्याच्यासाठी.
हा, चालेल ना.
हे कितीचे?
हे सहा.
अरे बा, पातळे आहेत मोठे मोठे. हे सगळे केटर केटरसाठीच आहे ना?
हो
लहान साईज लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत मोठे मोठे केटर्स असतात, त्यांना लागणारे भांडेसुद्धा आहेत.
हे करा. ॲल्युमिनियमची पातेली, त्याच्यावरचे ते प्लेट्स, त्याच्यामधल्या साईज, हे आम्हाला किलोवरतीच.
हो, पर्यंत आहे साईज.
हे काय आहे म्हणालात?
टप.
ओके, स्टीलमध्ये.
हा, स्टीलमध्ये.
साईज काय म्हणालात तुम्ही?
त्यामध्ये एक ते सात पर्यंतची साईज आहे.
बापरे, खूप मोठे तो हे हे
हा, कॅटरसाठी वगैरे डस्टबिन वगैरे एक पंचवीस सव्वीस नंबरची येते. टिफिन्स वगैरे त्यामध्ये पण ऑल साईज मिळतील तुम्हाला.
टिफिन. ओके.
किंवा स्टोरेजसाठी हा डब्बा वगैरे असा.
हां, तर ह्याचे रेट्स तुम आम म्हणजे वेटवरच जाते.
हे पण वेटवर. हे कसं आपण अंदाजे सांगू शकत नाही ना.
ओके. आता ह्याच्यामध्ये हे राऊंड पण आहेत. हे बघा, असं हे जरा बाजूला असं करा फक्त. हे राऊंडमध्ये पण आहे बघा असं, आणि स्क्वेअरमध्ये पण आहे, हो ना?
हो,
असं स्क्वेअरमध्ये पण आहे.
हे बघ, खूप मोठे पण आहेत. आणि तर आता हे तुम्ही जे डबे म्हटलात ना, तर हे डबे जे आम्ही काही खरेदी करतो ते आम्ही आता स पीसवरती खरेदी करतो. म्हणजे समजा आम्ही कुठंतरी एक सिंगल घेतला तर आता इथं तुम आम्हाला घ्यायचं तर ते किलोवरच घ्यावं लागणार आहे इथं.
हो, किलो किलोवरच.
ओके. आता स्टीलचा जो रेट असणार आहे किलोचा तो सगळ्या भांड्यांना एक एकच असणार आहे असं नाही?
नाही, असं नाही आहे, प्रत्येकाची व्हरायटी आहे, मग प्रत्येकाचा रेट वेगवेगळं येणार.
हां, असं का बरं? स्टील तर तेच असतं ना?
स्टील एकच असतं, पण ते कसं त्याचं हे असतं ना, फिनिशिंग वगैरे, किंवा स्टीलमध्ये पण क्वालिटी आहे त्यानुसार.
ओके, फिनिशिंग वगैरे असं काही? ओके, हां, म्हणजे क्वालिटीप्रमाणे आम्हाला kgचा रेट असणार आहे.
हो.
आणि आता हा जो रेट असतो हा सतत बदलत राहतो का?
नाही, असं काही नाही आहे, कमी जास्त एक वीस तीस रुपये कमी जास्त असं होईल.
कमी जास्त होतो. मस्तच.
हे एक आहे.
छान आहे दिसायला दिसायला छान, ते ठेवायचं काय त्यात?
हे हे ह्याच्यात ना ह्याच्यात तुम्हाला स्वयंपाक एक
दोन माणसं असले तरी वाचणार नाही त्याच्यात काय.
हे घ्या, चला. वा वा वा, मस्त मस्त. ह्याचे रेट फिक्स असतात की हे पण किलोवरच आहे?
नाही, हे हेच आहे.
नाही, हे रेट फिक्स आहेत, शंभर रुपयापासून पुढं आहे. ह्यामध्ये व्हरायटी एक शंभर रुपये.
हा कितीचा आहे? तर मंडळी, आजचा हा पार्ट टू तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही यांना पर्सनल कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला या सर्व पी डी एफ च्या ज्या काही त्यांच्या किमती आहेत त्याच्या पी डी एफ्स तुम्हाला ते सेंड करतील. आपला नेक्स्ट पार्ट असणार आहे होम अप्लायन्सचा, तर तो पाहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच आम्हाला भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.